एके ठिकाणी एका हत्तीणीचं पिल्लू वारलं. तिने जेवण सोडून दिलं. त्या पिल्लाच्या दुःखामध्ये तिने जेवण सोडलं. जेवण सोडल्यानंतर मॅट्रियार्कने तिचे तिचे प्रयत्न केले की तिने जेवावं, खावं, पण ते नाही जमलं. मग वनखात्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही एकदा येऊन प्रयत्न करा, की कारण न खाणं हे हत्तीला फार कठीण असतं. दिवसाला 200 किलो खाणारा प्राणी जर खाल्लंच नाही तर ते कठीण असतं. आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही इंटरॅक्ट करायला सुरुवात केली. ते लक्षात येत होतं की तिला म्हणजे ती पिल्लाला किती मिस करते किंवा किती तिला त्रास होतोय हे लक्षात आम्हाला येत होतं. आणि त्या परिस्थितीमध्ये मग कम्युनिकेट करून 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 आम्ही मग तिला खायला तयार करत होतो. आणि त्या ह्याच्यात एका क्षणाला ती पाण्यात जाऊन उभी राहिली आणि पाण्यात जाऊन उभी राहिल्यावरती ती सतत सोंडेने विशिष्ट पद्धतीने स्पर्श करायचा प्रयत्न करत होती. आमच्याबरोबर वन अधिकारी होते, तर त्यांना सांगितलं की कमी गर्दी आपण इथे ठेवूया. त्यांना विनंती केली की तुम्ही दुसऱ्या टोकावरनं सगळं शूट करा हवं तर, पण बघूया ती रिॲक्ट काय करते. आणि जशी गर्दी कमी झाली तशी चक्क तिने डोकं माझ्यासमोर टेकलं. आणि त्याच्यानंतर ती जी देहबोली जी होती की मी माझं पिल्लू गमावलं, आता मी त्याला नाही बघू शकत, ही जे काही सांगण्याची तिची पद्धत होती, तर तशा पद्धतीने तिने ते सांगून रडणं म्हणजे त्यांचं असं घळाघळा पाणी येतच किंवा डोळ्यातनं अश्रू येतातच, ते येत असतात, नाही नाकारत नाही मी, पण त्यांच्या देहबोलीतनं ते जास्त तुम्हाला प्रकर्षाने दाखवतात, जाणवून देतात आणि तसे ते वागतात. आणि ज्यावेळी ती मोकळी झाली, आपण म्हणतो ना दाबून ठेवलेलं दुःख ज्यावेळी तिचं मोकळं झालं, त्याच्यानंतर तिने माझ्या डोक्याला सोंडेने स्पर्श करून की आता मी खाणार आहे, आता मला थोडं हलकं वाटतं, ही जे आपण सांगणं असतं ना, ते तुम्ही माझ्या Instagramच्या पोस्टवर ते दोन्ही फोटो बघू शकता की कशा पद्धतीने ती डोकं टेकलं किंवा डोक्याला स्पर्श कशा पद्धतीने केला. पण ते प्रचंड इमोशनल असतात, मग ते त्यांच्या बॉन्डिंगच्या बाबतीत असतील, त्यांच्या नात्यांच्या बाबतीत असतील.